ते गुरुभक्ती सांगत असत आणि गीता नेदी तापसा गुरुभक्ती हीना. पुढं Dnyaneshwar maharaj म्हणतात का तपही जोडे देही, तप करतो आहे भजे गुरुदेवांच्या ठाई, आणि आठवड्याच्या आठवड्याला येऊन एकदा नमस्कार करून जातोय, पायावर डोकं ठेवून जातोय. पण Dnyaneshwar maharaj म्हणतात परी आकर्णनी नाही चाड जरी. सद्गुरू जे nirupan करून सांगतात, उरस्फोट करतात. शेवटी शेवटी मला आठवतं की ज्ञानेश्वरी सांगून झाल्यावर स्वामीजी असं छातीवर मारायचंय, दमलो म्हणायचंय आता. एवढं ते सांगत असताना ते आपल्याकरता सांगतायत म्हणून आपण तिथं जावं आणि ऐकावं हे ज्यांना समजत नाही, श्रवणाच्या ठिकाणी ज्यांना आवड नाही, जसं ज्ञानेश्वरी वाचून टाकली, भागवत वाचून टाकला, गाथा वाचून टाकला, तसा गुरु करून टाकला असं नसावं. गुरुभक्तीही आहे, स्वतः साधनाही करतो आणि श्रवण नियमित करतो, तरच जीवन घडतं.